घ्यायला नको ते. आम्ही काय वर चाललोय का? We are waiting here, don't show us. मला लॉ आणि घटना सांगायची.
नाही, मी तो शब्दच काढला नाही.
सांगतो, ते सांगतो. तुम्ही आपला जिल्हा प्रमुख ठीक आहे ना, इन्स्ट्रक्शन त्या गेटच्या. We are on the road, we are on the road. हो, मला माहित आहे, शिकवायची गरज नाही. येस, आपला जिल्हा प्रमुखाला बोलवा.
नगरपालिका निवडणूक, महसूल व police प्रशासनाचा भोंगळ कारभार हा समोर आला आहे. शिवसेनेच्या उमेदवाराचे फॉर्म भरण्यासाठी आलेल्या आमदार Tanaji Sawant यांना police व महसूल प्रशासनाने जवळपास 500 फूट अंतरावरच अडवले. Tanaji Sawant यांच्याबरोबर पत्रकारांनाही गेटवरच अडवून ठेवले. त्याचबरोबर police व नगरपालिका निवडणूक अधिकाऱ्याने अडवल्याने सावंत यांनी संतप्त होत अधिकाऱ्याला जाब विचारला. लोकप्रतिनिधीला अडवण्याचा नियम कोणता? रस्त्यावरच बांबू लावून 500 फुटावरच का अडवले, असा संतप्त सवाल यावेळेस Tanaji Sawant यांनी केला. त्यानंतर Tanaji Sawant यांनी माध्यमांशी देखील संवाद साधला. नेमकं ते काय म्हणाले हे देखील जाणून घेऊया.
सत्तेशिवाय राहू शकत नाही. त्यावेळेस प्रतिटीका अशी झाली की मंत्रिपद न मिळाल्यामुळे तुमची अस्वस्थता आहे, या पद्धतीनं तुमच्यावर टीका करण्यात आली.
नाही, त्याला फारसं मी महत्त्व देत नाही. माझे नेते त्याबद्दल विचार करतील ना, त्याला मी भाष्य करायचं काही कारण नाही. जे फॅक्ट्स आपल्या मतदारसंघापुरतं मी बोललो, आपल्या मतदारसंघामध्ये युतीत असताना काय झालं हे फक्त मी एक वर्ष बोललो नाही, तो मला फक्त कालच्या वेळेस मी बोलून दाखवलं.
आणि एक विषय Dharashiv जिल्ह्याचं बोललं तर राष्ट्रवादी आणि भाजप Dharashiv जिल्ह्यात एकही असं एक सूट मागच्या वेळेस आपण नोटीस केलं. काय खरंच वस्तुस्थिती आता तशी नगरपालिकेत दिसते का? काय कारण काय आहेत न युती महायुतीनं एकत्र न लढण्याची कारण काय?
सांगितलं की तुम्हाला आत्ता की प्रत्येक पक्षाला आपले जे कार्यकर्ते असतात त्यांना नगरसेवक होण्याची इच्छा असते, जिल्हा परिषदेचा सदस्य होण्याची इच्छा असते. कार्यकर्ते 5-5 7-7 वर्षे झटलेले असतात आणि जर युतीत आपण लढलो तर त्या कार्यकर्त्याला त्या त्या पक्षाला न्याय देता येत नाही आणि म्हणून कुठेतरी हा विसंवाद किंवा आपापल्या कार्यकर्त्याला खुश करण्याचे एक धोरण असू शकतं, सगळ्यांचंच असू शकतं, त्याच्यात वावगा असं काय मला वाटत नाही.
शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही 60 आमदाराच्या विरोधात राष्ट्रवादीच्या पदाधिकारी किंवा राष्ट्रवादीच्या नेत्यांनी विरोधात काम केलं शिवसेनेच्या, ही तक्रार तुम्ही वरिष्ठ लेवलला सांगितली की किंवा केली का आमदारांनी?
हा, माझ्या जे काय बाकीच्या आमदारांनी केली की नाही मला माहीत आहे, पण प्रत्येक आमदार आपापल्या नेत्याविषयी आपलं मनोगत व्यक्त करत असतो आणि ते मी माझ्या नेत्याला सांगितलेलं आहे.
करण्यात आली. आजही त्या राष्ट्रवादी केल्याच्या टीकेवरती तुम्ही ठाम आहात?
नाही, माझं त्या टीकेवरती ठाम असायचं कारण एकच आहे, आम्ही युतीत लढलो. युतीत लढल्यानंतर मला वाटतं सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा माहीत आहे की दोन्ही राष्ट्रवादी ज्या पद्धतीने एक ताकदीनं माझ्या विरोधात इथं लढल्या, मग त्यांना काय अधिकार आहे माझ्यावरती टीका करायचा? आणि त्यांनी माझ्यावरती कुठलंही भाष्य केलं असेल तर मला त्याचं उत्तर द्यायचं काही गरज नाही. माझ्या पक्षाला आम्हाला सगळ्यालाच माहीत आहे, आमचे सगळे 60 आमदार आहेत, प्रत्येकजण सांगतो त्या ठिकाणी आमच्या विरोधात राष्ट्रवादीनं कशा पद्धतीनं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावरती परत परत भाष्य करायचं काही कारण नाही.
शिवसेनेच्या आमदार विरोधात काम केलं राष्ट्रवादी.
दोन्ही नगर परिषदेचं नियोजन आहे.
थोडं
खरं तर हे इलेक्शन लागलं त्यावेळेसच ह्याचा निकाल फिक्स झालेला आहे, कारण <clears throat> माझे दोन्ही पॅनल परांड्याचा असेल किंवा आपल्या भूमचा असेल, दोन्ही ठिकाणी अहोरात्र झटणारे आमचे लोकप्रतिनिधी आहेत, माझे नगरसेवक आहेत. आणि बघितलं असेल तुम्ही गेल्या 3-4 वर्षामध्ये भूमचा आणि परांड्याचा ज्या पद्धतीने विकास झाला, शेकडो कोटीचा निधी त्या ठिकाणी आपण ह्या शहरासाठी खेचून आणलेला आहे. विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे आणि लोकांना राजकारणापेक्षा विकासाच्या दिशेनं जाणारं नेतृत्व हवं असतं. हे तुम्हाला येत्या हे इलेक्शनमध्ये, ह्या नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये हा मतदार राजा कोणाबरोबर आहे तुम्हाला दिसेल. 2 तारखेला ह्या ठिकाणी आमचा जो हे आघाडीचा पॅनल आहे संजय नानाच्या अध्यक्षतेखाली केलेला तो, आणि आमचा शिवसेनेचा ह्याच्यातला पॅनल परांड्याचा, दोन्हीही 20+1 मोठ्या फरकानं आम्ही त्या ठिकाणी जिंकू.